भरपूर आले नाही म्हणलं तर तुमचं जर दूध जास्त क्वांटिटीमध्ये जर असलं तर तुम्हाला एक नंबर मार्केट उदगीर आहे, जेणे की आज किती ऐंशी रुपये लिटरनं दूध तिथं विकलेलं आहे, वेटिंगमध्ये आहेत. आता आम्ही नवीन दोन तीन गोटे तयार केलो, महिन्याला दोन ते तीन लाख रुपये प्रॉफिट आता त्या गोट्याचं. पवन पाटलाला माहिती आहे, ते गोटे दोन बनवलेले आम्ही नवीन. दोन ते तीन लाख रुपये महिन्याला उत्पन्न निव्वळ खर्च जाऊन. मग आता असं जर उत्पन्न येत असेल तर मग आपण आता आपल्याला दोन लाख जर उरवायचे असेल तर कमीत कमी चार लाख रुपये पगार पाहिजे, तर तेव्हा दोन लाख रुपये शिल्लक राहतात. मग आता चार लाख पगार येण्यासाठी आपल्याला कुठल्या पदावर जावं लागते ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या. मग त्याच्यामुळे आपल्याला ते काहीच करायचं नाही, फक्त ह्या व्यवसायाला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाची जोड करा, कुक्कुटपालन करा. मग ह्याला आता तुम्हाला एकच जनावर होत असेल तर एक करा, असा विषय नाही की बाबा दहावीसच करायला पाहिजे. आपल्याला जेवढं खपतंय तेवढं करा. आणि करत असताना आता आपल्याला जर मोठ्या क्वांटिटीत करायचं असेल तर बारा चौदा, आता बारा चौदा जर केलो तर ते आता माझ्याकडे एक म्हैस आहे की बाबा दहा वर्षापासून एकाच ठिकाणी बांधलेलं आहे. आता आपल्यात एक प्रथा आहे की बाबा जनावर जर सांभाळायचं म्हणजे जनावरासारखं व्हावं लागतं, असं एक सर्वांची मेंटॅलिटी झालेली आहे, आहे का नाही? असं व्हायची गरज नाही. दहा वर्षापासून कंटिन्यू एकाच ठिकाणी बांधायला आहे, त्यांना आणखीन आम्ही दावं सोडलेलं सुद्धा नाही. तिची तब्येत आजही बघा, तुम्ही एक म्हैस घेऊन जेवढं गावात हिंडलाव, त्याला फुल मेंटेनन्स करून ज्या लेवलनं ठेवलाव, तसं माझे चाळीसच्या चाळीस जनावर त्या लेवल नाहीत. मग याच्यासाठी काय, फक्त महिलांना ह्या विषयातलं नॉलेज घेणं महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये जातीवंत जनावरांची निवड करणं महत्वाचं आहे. मग ह्याच्यामुळं आता मुलावाला शेतकरी मुलावाला मुली देत नाहीत, त्याच्या मागलं कारण काय? काय कारण आहे? शाश्वत उत्पन्न नाही, त्याला फिक्स एवढं उत्पन्न आहे म्हणून नाही. आज कारकून असला तर त्याला वीस हजार पगार असला तरी बाबा देवत मुलगी काय का हे होते. पण आपण आज पाच एकर ऊस लावलो तर पाच लाखाचं मालक आहे आज ते. पण पाच लाख म्हटलं तर महिन्याला किती झाले? चाळीस हजारच्या प्लस झाले की नाही? तरी त्याला देत नाहीत, पण त्या वीस हजार पगार त्याला कारकूनला मुली देतात. मग ह्याच्यामुळं आपलं वर्षाला फिक्स महिन्याला एवढं उत्पन्न झालंच पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला काय करता येते हे आपण करून दाखवलं पाहिजे शेतकरी वर्गानं. आपल्या तालुक्यात आता तुमच्या गावात जास्त दूध नाही, आता आमच्या गावात पहिलं दूध एक दोन कॅनच होतं, आज जवळपास आठशे ते एक हजार लिटर दूध आहे. आमचं गाव ही तुमच्या गावाच्या एवढंच आहे, काय लय लांब नाही, इथून पाच सात किलोमीटरवर आहे. तर इथल्या शेतकऱ्याला सांगतो बाबा, तुम्हाला ह्या व्यवसायातली काही अडचण येऊ द्या, तुम्ही केव्हाही कॉल करा. फक्त तुमचं शेतीविषयक जे बी जोडधंदे करायचे आहेत ते जोडधंदे केल्याशिवाय आपलं उत्पन्न वाढणार नाही, एवढं मी शंभर टक्के सांगतो. त्याच्यामुळे सर्वांनी जोडधंदे सर्वात महत्वाचं, जोडधंद्याची निवड करा, कुठलाही करा. आपल्या देवणी तालुक्यातला शेतकरी म्हणजे सर जसं सांगितलं आपल्याला की बाबा एक आदर्श नजरेनं भेटलं पाहिजे, देवणी तालुक्यातल्या शेतकऱ्याला एक आदर्श नजरेनं भेटलं पाहिजे. त्या हिशोबानं सर्वांनी तयार व्हा. ह्या विषयातलं कधीही अडचण येऊ द्या मला, तुम्ही रात्री दोन वाजता, एक वाजता, बारा वाजता, चोवीस तास माझे कॉल चालू असते, तुम्ही केव्हाही मला कॉल करा. ह्या विषयातलं तुम्हाला कसलीच अडचण येऊ देणार नाही कुठल्याही गोष्टी. म्हणजे कसं आहे, आता आपल्याला कोणतर बाबा मला आधार आहे अथवा मार्गदर्शन करणार आहे अथवा.